कला जपल्या पाहिजेत, संस्कृतीचं जतन झालं पाहिजे, हे प्रामाणिक दृष्टिकोन आहे.
कला जपल्या पाहिजे. बरोबर, बरोबर. जोपासल्या पाहिजे. हां.
हं, हं,
आणि मग तुम्हाला हे सगळं करत असताना कुटुंबाचं कसे साथ मिळाली?
हं. कुटुंबाची साथ असतेच, पण कसं असतं, आपल्यासारखी आपली मुलं असतील असं काही नाही आणि मंडळी तर असतील असं काही नाही.
हां. हं. बरोबर.
पण एक प्रामाणिक प्रयत्न माझा आहे.
आपण त्यात गुंतून राहायचं.
हां, हां, गुंतून राहायचं.
बरं.
अर्थात कला प्रांतात एक मुलगा आहेच माझा.
तेच की. मुलगा पण तुमच्यामुळेच वळाला तिकडं. असं असं म्हणायला हरकत नाही, आहे की नाही?
हो, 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 हो. त्याला डी.एडचा प्रवेश म्हणून घेतला, पण त्यात घुसवला, तो त्यात चांगलाच रमला.
हां. हां. चांगलं. बरं झालं मग त्यानं.
हं, हं. पण आता काय झाले, कलेला म्हणावं असं हे नाही.
आहे. हां.
आहे, शहर पातळीवर आहे किंवा जागतिक मस्त याला मूल्य आहे. पण ग्रामीण भागात
बरोबर. हां. मग ते तुम्ही ग्रामीण भागामध्ये तयार करण्याचा उद्देश?
कसं आहे, बऱ्याच ठिकाणी तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी असे संग्रहालय आहेत. मग आता औंधाला यमाई देवीचं मंदिर आहे आणि तिथं बाळासाहेब पंतप्रतिनिधींना ते भवानी संग्रहालय उभारलं.
हो, होय, होय. तयार केलं. होय, होय. वस्तू संग्रहालय चांगलं.
मग आमच्या इथे सिद्धनाथ तीर्थक्षेत्र आहे. मग जाता जाता आपली कला दालन पण पाहतील असा एक दृष्टिकोन ठेवून.
हां. खरं आमचा दृष्टिकोन वेगळा आहे. आम्ही आज इकडं भेट द्यायचं, नंतर ते करायचं असं होतं. पण रस्त्यात ते भेटलं आणि मग इकडं आलो.
तुमच्या विचाराचं बरेच जण आहेत, पण असं असलं तरी परमेश्वराचं अस्तित्व जळी स्थळी काष्टी आणि पाषाणी आहे आणि हृदय आहे.
<laughs> हां. बरोबर. बरोबर.
हां, मग हे मी काष्टामध्ये, म्हणजे काष्ट म्हणजे लाकूड, झाडांच्या मुळाखोडामध्ये जे आकार शोधले जातात त्याला म्हणायचं काष्टशिल्प.
लाकूड. सुद्धा.
मी काष्टामध्ये परमेश्वर शोधलेला आहे.
बरं.
आणि सम्राट अशोकाच्या काळात शिळाशिल्प कोरली गेली.
कोण? होय, होय, होय.
हां, आणि त्यातूनही समाज प्रबोधन केलं त्यांनी किंवा काय असेल, तर आपले भारताची प्रतिकंसुद्धा सम्राट अशोकाने जे कलाकाराकडून करून घेतलेली तीच आपली प्रतीक आहेत ना.
अजून अजून ते तसेच आहे.
हा, ध्वजावर आहे, सिंहस्तंभ हे आहे.
होय, होय, होय. ध्वजावर आहे. स्तंभ सरकारी सगळ्या ह्याच्यावरती आपण आहे.
हां हां हां. म्हणजे बौद्ध धर्म किंवा बौद्धाच्या अगोदरही, म्हणजे आता कुठलेही कलाकार परमेश्वराचं अस्तित्व मूर्तीमध्ये पाहतो आणि मूर्तीला पुजली जाते, मग ते कोणतंही नाव दिलं जातं.
विचार. हां. हां. बरोबर. बरं. तर आम्ही आता एवढ्यासाठीच आलो आहे.
हां हां.
ह्या 26 तारखेला आम्ही लोकजागर साहित्य संमेलन घेतो हिंगणगाव कवठेमहांकाळ आणि त्यामध्ये तुम्हाला सत्कार मूर्ती म्हणून आम्ही निवडले.
हं, हं, हं. अच्छा अच्छा. हां. बर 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 बर. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
काय तुम्ही सर्व परिवारासहित या.
हो, बर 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 बर.
आम्हाला एक उचित सत्कार करण्याची संधी द्या.
चांगली गोष्ट आहे.
हां.
हं, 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 हं.
ते हे सगळं बघून माहीतच आहे, माहिती होतीच.
धन्यवाद. बर बर बर.
प्रत्यक्षात भेट जाऊन द्यायची आणि आमच्या साहित्य संमेलनाचं निमंत्रण आणि आमच्या सत्कार मूर्ती म्हणून तुम्ही यायचं.
हं, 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 हं. हां हां हां. चालेल चालेल चालेल.
हां, असं मुलासहित सगळेच या तुम्ही.
मी स्वीकारायला तयार आहे. आठवण आली, प्राध्यापक विश्वनाथ जाधव म्हणून आहेत आटपाडीचे.
हां. हां.
आता ते दिवंगत.